नमस्कार मंडळी, Maharashtrian Mejwaniमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण आषाढ स्पेशल खुसखुशीत अशा gahu pithachya kapnya करतोय. तर रेसिपी स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर सगळ्यात अगोदर आपल्याला एक वाटी भरून पाणी एका पातेल्यामध्ये टाकून घ्यायचे आणि हे पाणी आपल्याला कोमट करून घ्यायचं आहे. त्यानंतर एक बाऊल घ्यायचं आहे आणि बाऊलमध्ये आपण ज्या वाटीने एक वाटी पाणी घेतलं होतं त्याच वाटीने एक वाटी भरून गूळ घ्यायचा आहे आणि कोमट झाल्यानंतर पाणी आपल्याला या गुळामध्ये टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर चमच्याच्या किंवा विस्करच्या मदतीने आता या कोमट पाण्यामध्ये आपल्याला हा गूळ असा सतत ढवळत वितळून घ्यायचा आहे. तर अगदीच थोड्या वेळामध्ये तुम्ही या ठिकाणी बघू शकाल गुळामध्ये कोमट पाणी घातल्यामुळे आपला गूळ या ठिकाणी छान वितळलेला आहे. त्यानंतर आता या गुळाच्या पाण्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा सोप आणि विलायची पावडर टाकून घ्यायची. त्यानंतर चवीपुरतं मीठ आणि 3 चमचे वितळलेले साजूक तूप टाकून घ्यायचे. तूप, मीठ, विलायची, सोपची पावडर आपल्याला या गुळाच्या पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. त्यानंतर आता आपल्या कापण्या खुसखुशीत होण्याकरिता या गुळाच्या पाण्यामध्ये 3 चमचे बेसन पीठ टाकून घ्यायचे. अर्धी वाटी बारीक रवा टाकायचा आहे आणि सुरुवातीला या पाण्यामध्ये आपण फक्त 1 वाटीभर गहू पीठ टाकून घेणार आहे. त्यानंतर या गुळाच्या पाण्यामध्ये बेसन पीठ, रवा आणि गहू पीठ असं हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकाल आपलं गुळाच्या पाण्यामध्ये बेसन पीठ, रवा आणि गव्हाचं पीठ मिक्स करून झाले. मिक्स झाल्यानंतर परत या मिश्रणामध्ये आपल्याला अर्धी वाटी गव्हाचं पीठ टाकून घ्यायचं आहे आणि परत या मिश्रणामध्ये हे पीठ मिक्स करून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी परत मी गव्हाचं पीठ मिश्रणामध्ये मिक्स करून घेतले. बघू शकता मिश्रण अजून आपलं पातळ आहे. तर या मिश्रणामध्ये परत अर्धी वाटी आपल्याला गव्हाचं पीठ टाकून घ्यायचे आणि आता हे कापण्याचं पीठ आपल्याला छान मळून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी कापण्याचं पीठ बनवण्यासाठी आपण 1 वाटी पाणी, 1 वाटी गूळ, 3 चमचे बेसन पीठ, अर्धी वाटी बारीक रवा आणि 2 वाटी गहू पीठ वापरलेलं आहे. तर बघू शकता आपलं कापण्याचं पीठ आता मळून झालंय आणि मळलेलं पीठ छान असं सॉफ्ट मळून घ्यायचं आहे. खूप घट्टसुद्धा हे पीठ मळून घ्यायचं नाही. तर आता आपल्याला मळलेलं पीठ अर्धा तास मुरण्यासाठी बाजूला ठेवून द्यायचं आहे. तर या ठिकाणी कापण्याच्या पिठाला ठेवून अर्धा तास झाला आहे आणि अर्ध्या तासामध्ये तुम्ही बघू शकाल की आपलं कापण्याचं पीठ छान मुरलेलं आहे. तर आता मुरलेलं पीठ परत आपल्याला हाताने थोडंसं मळून घ्यायचं आहे.
पीठ मळून झाल्यानंतर आता आपल्याला या पिठाच्या कापण्या बनवायच्या. त्यासाठी मळलेल्या पिठाचे आपल्याला समान 3 गोळे तोडून घ्यायचे आणि या गोळ्यामधून एक गोळा बाजूला काढून घ्यायचा आहे आणि बाकीचे 2 गोळे आपल्याला झाकून बाजूला ठेवून द्यायचे आहे. आणि त्यानंतर हा गोळा आपल्याला हातावर छान असा सॉफ्ट करून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर या पिठाची पोळी लाटण्यासाठी पोळपाट घ्यायचे आहे. पोळपाटाला थोडंसं तेल लावून घ्यायचे म्हणजे हे पीठ पोळपाटाला चिटकणार नाही. आणि त्यानंतर आपल्याला या पिठाची छान पोळी लाटून घ्यायची. पीठ छान मळलं गेलं आहे, त्यामुळे तुम्ही बघू शकता या पिठाची छान पोळी लाटल्या जाते आणि पोळी लाटताना कोरड्या गहू पिठाची अजिबात गरज पडत नाही. तर बघू शकता या ठिकाणी मी खूप पातळ नाही आणि खूप जाड नाही अशी मीडियम थिकनेसची पोळी लाटून घेतली. अशी पोळी लाटल्यानंतर आपल्याला या पोळीच्या वरती लावण्यासाठी खसखस घ्यायची आहे आणि भरपूर अशी खसखस या पोळीच्या वरती सगळ्या बाजूने टाकून घ्यायची. आणि त्यानंतर परत एकदा आपल्याला ही पोळी बेलण्याने व्यवस्थित अशी लाटून घ्यायची, म्हणजे आपली खसखस आहे ती या पोळीला व्यवस्थित चिटकल्या जाईल. तर बघू शकता एकदम मस्त अशी आपली पोळी लाटून झाली. आता कापण्या कट करण्यासाठी इथे चाकू किंवा कटर घ्यायचा आहे आणि ही पोळी अशी छान कट करून घ्यायची आहे. बघू शकता एकदम मस्त अशी आपली पोळी कट होत आहे. त्यानंतर आपल्याला gahu pithachya kapnya अशा छान डायमंड आकारामध्ये कट करून घ्यायच्या आहे. तर या ठिकाणी आता आपल्या gahu pithachya kapnya कट करून झाल्या आहे आणि कट केलेल्या कापण्या बघू शकता खूप मस्त अशा कट झालेल्या आहेत. तर आता ह्या कट केलेल्या कापण्या आपण तेलामध्ये तळून घेऊ. कापण्या तळण्यासाठी कढईमध्ये मी तेल गरम करून घेतले आणि आपल्याला कापण्या तळण्यासाठी खूप जास्त गरम तेल करायचं नाही, मीडियम तेल गरम करायचे आणि त्यानंतर गॅसची फ्लेम लोच ठेवायची आहे. लो फ्लेमवरच आपल्याला या तेलामध्ये बसतील तेवढ्या कापण्या टाकून घ्यायच्यात. टाकल्यानंतर आपल्याला ह्या कापण्या झाऱ्याने या तेलामध्ये अशा मिक्स करून घ्यायच्यात आणि त्यानंतर आता आपल्याला ह्या कापण्या छान खुसखुशीत होण्याकरिता संपूर्ण तळेपर्यंत कापण्या आपल्याला लो फ्लेमवरच तळायच्या आहे आणि कापण्या एकसारख्या तळण्याकरिता आपल्याला ह्या कापण्या अशा झाऱ्याने सतत तेलामध्ये मिक्स करत राहायचं आहे. तर अगदीच थोड्या वेळामध्ये तुम्ही या ठिकाणी बघू शकता आता कापण्यांना छान ब्राऊन रंग आला आहे आणि मस्त अशा कापण्या आपल्या तळलेल्या आहेत. तर ह्या कापण्या मी पूर्णपणे लो फ्लेमवरच तळलेल्या आहेत. बघू शकता एकदम मस्त खुसखुशीत अशा आपल्या कापण्या तळून झाल्या आहेत. तर आता तळलेल्या कापण्या पूर्ण झाऱ्यामध्ये काढून घ्यायच्यात आणि सेम पद्धतीने बाकीच्या शिल्लक राहिलेल्या पिठाच्या सुद्धा आपल्याला लो फ्लेमवरच कापण्या तेलामध्ये तळून घ्यायच्या आहे.
तर या ठिकाणी सर्व कापण्या मी तळून घेतलेल्या आहेत. तळल्यानंतर तुम्ही बघू शकता कापण्या किती मस्त तयार झाल्यात. कापण्यांना रंगही खूप छान आलेला आहे आणि एकदम मस्त खुसखुशीत या ठिकाणी आपल्या कापण्या तयार झाल्यात. तुम्हाला ही कापणी मी तोडूनसुद्धा दाखवते. तर बघू शकता एकदम मस्त खुसखुशीत कापण्या तयार झाल्या आहेत. तर माझ्या पद्धतीने आषाढ स्पेशल अशा कापण्या नक्की करून बघा आणि रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा आणि तुम्ही अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. परत भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.